श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या विचाराला प्रेरित होऊन त्यांची मराठा समाजाबद्दल असलेली भूमिका, जरांगे पाटलांना दिलेली त्यांनी मराठा आरक्षणाच्या वेळी साथ, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते नातू आहेत आणि बाबासाहेबांचे उपकार या देशावर किती आहेत आपल्या सगळ्यांना माहीत आहे. म्हणून भीमशक्ती शिवशक्ती एकत्र करून विकासाचं व्हिजन घेऊन शेतकरी, कामगार, सहकार, शिक्षण या सगळ्या गोष्टींमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी आणि जातीपातीचं राजकारण करणाऱ्या, धर्माचं राजकारण करणाऱ्या लोकांना अद्दल घडवण्यासाठी की जातीचं राजकारण करून फक्त निवडणुका होत नाही, धर्माचं राजकारण करून फक्त निवडणुका होत नाही, तर विकासाचं मॉडेल समोर आणून विकासाची गंगा ह्या नाशिक लोकसभा मतदारसंघात कशा पद्धतीनं येईल त्या दृष्टिकोनातून ही माझी उमेदवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी एक सर्वसामान्य घरातला मुलगा, ज्याच्या पाठीमागं कुठलाही राजकीय वारसा नाही, ज्याची आर्थिक परिस्थितीसुद्धा तितकी सक्षम नसताना फक्त एक विचाराचा मुलगा 15 वर्षापासून एक चांगलं काम करतोय आणि त्या मुलाच्या पाठीशी शाबासकीची थाप लोकसभेच्या उमेदवारीच्या निमित्तानं साहेबांनी दिल्यामुळं या उमेदवारीसाठी आम्हाला 10 हत्तीचं बळ मिळालंय. आमच्या दोन्ही विचाराची लोकं एकत्र येऊन या नाशिक जिल्ह्यात नवीन नांदी निर्माण करत.
आम्ही करण गायकर यांना येवल्या इथं घेऊन गेलो. तिथं त्यांच्याशी त्यांचं चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर साहेबांनी आज आम्हाला सांगितलं की हे दोन्ही उमेदवार आहे नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधले, यांना आज पत्रकार परिषद घेऊन यांचं तुम्ही जाहीर आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून घ्या, यांना पक्षाचे क्रियाशील सदस्य करून घ्या आणि यांची पत्रकार परिषद घेऊन यांची उमेदवारी डिक्लेअर करा. तर आम्ही त्या पद्धतीने तुम्हा सर्व लोकांना आम्ही इथं बोलावलं आणि आज रोजी आम्ही करण भाऊ गायकर आणि आपल्या ताईंना वंचित बहुजन आघाडीमध्ये यांचा प्रवेश झालेला आहे आणि यांना नाशिक जिल्ह्याच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये आम्ही आता वंचित बहुजन आघाडी आणि खूप साऱ्या पक्षातनी आणि आम्हाला सपोर्ट केलेला आहे, खूप साऱ्या संघटनांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आम्ही या हिशोबाने या दोघांना आता उमेदवारी आज जाहीर करतोय. जय भीम.
श्रद्धेय आणि स्वाभिमानी नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण महाराष्ट्रात कंबर कसलेली आहे. महाराष्ट्रामध्ये कवडीलाही एखादा पक्ष उरलेला नाही. महाराष्ट्राचं राजकारण हे गलिच्छ झालेलं आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने जर बघितलं तर बीजेपीच्या विरोधात जर कोणी टक्कर देत असेल तर फक्त वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष हा बीजेपीला विरोधक म्हणून उरलेला आहे. आणि हे आम्हीच नाही तर तुम्ही बघितलं तर विरोधी पक्षाचे लोकही ते सांगता, बीजेपीचे लोकही ते सांगता की आमची खरी लढत ही बीजेपीसोबत आहे. आणि म्हणूनच बीजेपीसोबत बीजेपीला हरवण्यासाठी आणि मोदीला थांबवण्यासाठी आणि या देशात लोकशाही वाचवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी निवडक असं पूर्ण सर्वे केल्यानंतर करणभाऊ गायकर यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. कारण करणभाऊ गायकर हे वर्षानुवर्ष मराठा आरक्षणाचा लढा असेल, शेतकऱ्यांचा लढा असेल यासाठी लढत राहिलेले आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला या निवडणुकीत करण भाऊच्या रूपाने नाशिकला एक नवा खासदार बघायला भेटेल अशी आपल्याद्वारे या ठिकाणी मी नमूद करतो.
बाळासाहेबांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे तो मी पूर्ण करेल. शेतकऱ्यांसाठी मी लढेल आणि जय भीम आणि शिवसेना भीमशक्ती ते एकत्र आल्यानंतर विजयीच होईल आणि निफाड तालुक्याचं खासदार होणारच.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.